जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच बहुजनांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अस्पृश्यतेविषयी माहिती कधी झाली हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, माझा जन्म महू इंदोर येथे माझे वडील पलटणीत असताना झाला. त्यावेळी माझे वडील पलटणीत सुभेदार होते. आम्ही पलटणीतच राहत असल्यामुळे आम्हाला बाहेरच्या जगाचा संसर्ग झाला नव्हता. त्यामुळे अस्पृश्यतेसंबंधी कोणत्याही प्रकारची कल्पना मला नव्हती. परंतु जेव्हा माझ्या वडिलांनी पेन्शन घेतली तेव्हा आम्ही सर्वजण साताऱ्यास येऊन राहिलो. माझी आई मी अवघा 5 वर्षाचा असताना निर्वतली. सातारा जिल्ह्यातील गोरेगावी दुष्काळ पडला होता, म्हणून दुष्काळी कामे सरकारने काढली. यावेळी एका पाण्याचा तलाव सुरू करण्यात आला होता. तलावाचे काम करणाऱ्या मंजुरांना पगार वाटण्याच्या कामावर माझ्या वडिलांची नेमणूक झाली. ते गोरेगावी गेले व आम्हा 4 मुलांना साताऱ्यास ठेवले. जवळजवळ 4-5 वर्ष आम्ही भातावर काढली. आम्ही साताऱ्यास आल्यापासून आम्हाला खऱ्या अस्पृश्यतेची जाणीव होऊ लागली. प्रथमच आमचे केस कापण्यास आम्हाला न्हावी मिळेना. आमची मोठी पंचायत झाली. मग आमची बहीण ती अजून जिवंत आहे. आम्हा 4 मुलांच्या हजामती ओट्यावर बसून करीत असे. साताऱ्यास इतके न्हावी असूनही ते आमची हजामत का करीत नाहीत हे मला प्रथमच कळले. एक प्रसंग असा घडला की आमचे वडील गोरेगावी असताना आम्हाला ते पत्र पाठवित असत. त्यांनी आम्हाला एकदा गोरेगावाला या असे पत्र पाठवले होते. गोरेगावाला आम्ही आगगाडीतून बसून जाणार म्हणून मला फार आनंद झाला होता. तोपर्यंत मी आगगाडी पाहिली नव्हती. वडिलांनी पाठवलेल्या पैशाचे आम्ही चांगले कपडे केले व मी, माझा भाऊ आणि बहिणींच्या मुली इतके जण वडिलांना भेटायला निघालो. त्यापूर्वी त्यांना पत्र लिहिले होते, परंतु ते पत्र नोकरांच्या हलगर्जीमुळे त्यांना मिळाले नव्हते. आम्ही मात्र वडील आम्हाला नेण्याकरिता नोकर वगैरे पाठवतील या आनंदात होतो, परंतु याबाबत आमची निराशा झाली. आम्ही आगगाडीतून उतरताच नोकरांची वाट पाहिली. माझा पोशाख ब्राह्मणांसारखा दिसत होता. गाडी येऊन निघून गेली. आम्ही अर्धा पाऊण तास स्टेशनवर वाट पाहत राहिलो. स्टेशनवर आमच्याशिवाय कुणीच राहिले नाही. तशात आम्ही सर्वजण मुले पाहून स्टेशन मास्तर आमच्याजवळ येऊन आम्हाला कुठे जायचे आहे विचारले. तुम्ही कोण? आम्ही महार असे म्हणता स्टेशन मास्तरला धक्का बसल्यासारखा झाला. तो दचकून 5-6 कदम मागे हटून गेला. तरी पण आमच्या पोशाखावरून आम्ही कोणीतरी सुखवस्तू महारांची मुले आहोत हे त्याने जाणले व आम्हाला गाडी करून देण्याचे ठरवले. परंतु संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत एकही गाडीवान आम्हाला आम्ही महाराची मुले म्हणून घेऊन जायला तयार होईना. शेवटी एक गाडीवान तयार झाला, परंतु त्याने अशी अट घातली होती की आपण काही गाडी चालवणार नाही. मी पलटणी दिवस काढल्यामुळे मला गाडी हाकणे कठीण वाटले नाही. आम्ही कबुली देताच गाडी घेऊन आला व आम्ही गोरेगावाच्या मार्गाला लागलो. गावाच्या बरेच दूर गेल्यावर आम्हाला एक नाला लागला. इथेच तुम्ही भाकरी खाऊन घ्या, पुढे पाणी प्यायला मिळणार नाही असे गाडीवानाने सांगितले.
आम्ही खाली उतरलो, भाकरी खाल्ल्या. नाल्याचे पाणी इतके अस्वच्छ होते की त्यात बऱ्याच प्रमाणात शेणाचे मिश्रण होते. गाडीवान तेवढ्यात कुठेतरी भाकरी खाऊन आला. पुन्हा आमची गाडी चालू झाली. रात्र बरीच झाली होती तेव्हा गाडीवान हळूच गाडीत येऊन बसला. रस्त्यावर दिवा नव्हता, माणूस तर कोणी दिसेना. आम्हाला रडू कोसळले. अशा रीतीने आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत वेळ काढली. मनात तिर्कवितर्क चालू होतेच. आपण काही गोरेगावात जात नाही असे वाटले. इतक्यात एका टोल नाक्यावर आमची गाडी येताच आम्ही गाडीतून उड्या मारल्या. भाकरी खाण्याकरिता टोल नाक्यावरील मनुष्यास विचारले. मला पार्शियन भाषा चांगली येत असल्यामुळे त्या मनुष्याशी बोलण्यास अडचण पडली नाही, परंतु त्याने उद्धटपणे उत्तर देऊन पाण्यासाठी समोरचा डोंगर दाखविला. शेवटी कशीतरी रात्र टोल नाक्यावर काढली. सकाळी पुन्हा गाडी चालू झाली व शेवटी दुपारी अर्धमेल्या अवस्थेत गोरेगाव येऊन पोचलो.